नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या प्रयोगाकडे आलेलो आहे आणि शेतीतील असे नवनवीन प्रयोग दाखवण्याचा तुम्हाला माझा उद्देश असतो. त्यासाठी फक्त तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आज आपण आमच्याच गावातमध्ये म्हणजे आसदमध्येच एका अवलियाच्या शेतात आलेलो आहे, शिवारात आलेलो आहे. तर त्यांनी आलं या शेतात spinkler द्वारे पाणी देण्याचं नियोजन केलेलं आहे. ते कसं केलेलं आहे किंवा ते आतापर्यंत आल्याचा खर्च असेल, आल्याचं शेती व्यवस्थापन असेल किंवा निघणाऱ्या उत्पन्नाच्या दृष्टीनं त्यांचा एक टार्गेट असेल, याच्याविषयी आज चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला प्लॉट दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे त्यांनी spinkler द्वारे म्हणजे आता भाद्रपद महिना चालू आहे आणि भाद्रपद महिन्यातलं ऊन तुम्हाला माहीत आहे, उन्हाळ्यापेक्षा सुद्धा जास्त ऊन या महिन्यात लागत असते आणि अशा या महिन्यात पिकाला गारवा मिळण्यासाठी त्यांनी उत्तम प्रकार पुढे बऱ्याच गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आपल्या सोबत आहेत आज आसदगावचे आमचे सांगितले त्याप्रमाणे, तर मी न सांगता त्यांचं इंट्रोडक्शन थोडक्यात तेच करून देतील. तर आपल्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
माझं नाव सागर सुबराव जाधव. गेली एक दहा वर्षे मी या शेती व्यवसायात स्वतःला झोकून घेतलेला आहे. माझा विचार नेहमी असा असतो की आपल्या शेतामध्ये ऊस हे पारंपरिक पीक आहे, याला पर्याय पीक काय घेता येईल का, या दृष्टीने मी सुरुवात पहिल्यांदा कलिंगडाचे पीक घेतलेले होते. कलिंगडाचे पीक बऱ्यापैकी चांगलं आलं, पण त्याला भाव मिळाला नसल्यामुळे त्या कलिंगड पिकात माझे काही मन लागले नाही. नंतर नंतर मग मी बागायत म्हणजे वांगी, मिरची अशी विविध प्रक प्रकारे पिके घेण्याचा प्रयत्न करत आलो आहे. त्यामध्ये मला बऱ्यापैकी चांगलं उत्पन्नही मिळालं, वांग्यामध्ये मिळाले, मिरचीमध्ये मिळालेले आहे. अशा प्रकारे मी वेगवेगळी पिके कायम नेहमी घेत आलो आहे.
बर, मग आता काय आहे की आता मी शेतीत नवीन आहे किंवा माझं सुद्धा अजून ऊस म्हण ऊसामधून दुसरं पीक घेण्याचा अजून सुद्धा धाडस होत नाही, कारण तेवढ्या अनुभवाची माझ्यामध्ये सुद्धा कमतरता आहे.
हां,
आणि तुम्ही वेगवेगळ्या वांग्या असेल, मला वाटतं भेंडीपर्यंत सुद्धा आपण पिकं घेतलेले आहेत.
भेंडी हां घेतलेले.
तर आजपर्यंत बघितलं की बाबा लोक पाटपाण्याने शेती करतात, ठिबकणे करतात किंवा वेगवेगळ्या साधनांचा वापर करतात, पण spinkler आल्यामध्ये लावण्याचं कुठून डोक्यात आलं किंवा त्याची कल्पना कशी झाली की बाबा spinkler वर सुद्धा आपण आलं शेती करू शकतो?
त्याचं काय आहे, दोन हजार तेवीसला मी पहिल्यांदा एक डोंगरा डोंगराच्या शिवारात आमचं एक रान आहे, तिथं मी पहिल्यांदा आलं केलं.
हां.
मग त्यावेळी माझ्या काय लक्षात आलं की उन्हाची उष्णता भरपूर असल्यामुळे ठिबकद्वारे पाणी जरा त्याला कमी पडते.
हम्म, बरोबर.
मग त्यासाठी जर आपण spinkler जर उपयोगात आणलं तर ते चालेल का, याच्या आधी मी माहिती घेतली प्रत्येक दुकानदाराला विचारून किंवा शेतकऱ्याकडून माहिती घेऊन, जे जे तज्ज्ञ आहेत त्यांची माहिती घेऊन, मग त्यांच्याकडून सगळ्यांच्याकडून मला असं मिळालं की ठीक आहे, ठि ठिबकपेक्षा spinkler तुम्हाला अत्यंत उपयोगी येईल. त्या दृष्टीने मी खर्चाचा विचार न करता पहिल्यांदा स्पिंकलरचं नियोजन केलं आणि मग त्यासाठी काय जे लागणार आहे ते स्पिंकलरचे जे डीलर आहेत म्हणजे ठिबकचे वगैरे, त्यांना बोलून फ्लॅटची पाहणी करून कशा प्रकारे जोडणी करता येईल याची आखणी करून घेऊन मी ते spinkler जोडून घेतले.
हां. बर. हां. बर. मग आता अ, शेतकऱ्याच्या पहिलं डोक्यात काय येत असतं की समजा आता आलं लावायचं आहे तर अ, आल्याचा दर हा खालीवर होत असतो किंवा आल्या पिकात भरपूर रिस्क असते, कधी दर पडेल कधी किंवा लॉटरी लागल्यासारखा दुप्पट तिप्पट सुद्धा पैसा मिळतो.
बरोबर. हां, बरोबर.
मग हे नियोजन करत असताना अ, किंवा शेतीचं व्यवस्थापन करत असताना हा जो खर्च आहे किंवा समजा ठिबकचा खर्च असेल आणि स्प्रिंकलरचा खर्च असेल, याच्यात तफावत अ, किती पडते किंवा अ, ठिबक आणि स्प्रिंकलरमध्ये खर्चिक कोणती पडते किंवा तो खर्च भरून काढण्यासाठी तुम्ही काय व्यवस्थापन करणार आहे?
हां, तसं बघायला गेलं तर ठिबकचा आणि स्प्रिंकलरचा खर्च जवळपास सारखाच आहे.
हां.
पण स्प्रिंकलरचा एक उपयोग काय होतोय, तुम्ही आले पिकाबरोबर इतर भुईमुग पिके घेतली किंवा दुसरी दुसरी पिकं कोणी आंतरपिकं घे काय घेतली, याचा उपयोग अतिशय चांगला आहे त्याला स्प्रिंकलरचा.
आंतरपीक घेऊ.
त्यामुळे ठिबकच्या कितीतरी पटीने त्याचा रिझल्ट चांगला आहे.
बर. आता आता हे आपण मागं बघताय तुम्ही, हे त्यांचं आल्याचं क्षेत्र आहे. तर हे एकूण क्षेत्र किती आणि एवढ्या क्षेत्रासाठी आपला अ, फक्त स्प्रिंकलरचा खर्च किती झालाय?
हां, काय आहे, माझं एक एकर क्षेत्र आहे, मग एक्केचाळीस गुंठ क्षेत्र आहे. मग त्यासाठी spinkler मला बसवताना एक त्रेचाळीस हजार म्हणजे जवळपास पंचेचाळीस हजार रुपये खर्च त्यासाठी आला आहे.
बर.
शासनाचं अनुदान आहे तो भाग वेगळा आहे, पण मला आता पंचेचाळीस हजार रुपये खर्च आलेला आहे.
हां.
आणि spinkler पाणी योग्य प्रमाणात त्याचं नियोजन होतं आहे. आले पिकाची उगवण माझ्या त्या स्प्रिंकलरमुळे अतिशय चांगली झालेली आहे. कोणताही म्हणजे त्यात असा ड्रॉबॅक तयार झाला नाही, काय नाही, आणि आले पिकासाठी त्याचा भरपूर फायदा होत आहे.
हम्म. बर. आता मग अ, हे झालं आता स्प्रिंकलरचं. आता आपण अ, आल्याबद्दल थोडं बोलूया. अ, आल्या अ, लावणं म्हणजे आलं याच्यापूर्वी सुद्धा तुम्ही घेतलेलं आहे का, आणि घेतला असेल तर हे तुमचं अ, अ, म्हणजे कितव्यांदा हे आलं तुम्ही घेताय आणि इथून मागे व्यवस्थापनात तुम्हाला काय त्रुटी आढळल्या आल्याच्या आणि त्या इथं कसं तुम्ही अवलंब करता त्याच्याबद्दल माहिती द्या.
हां हां हां, काय आहे, आमचे बंधू शीतल जाधव हे सर्व्हिसला आहेत.
हां,
त्यांच्या संकल्पनेत आले की आपण एक आलं पीक लावूयात आणि मी त्याला म्हटलं की ठीक आहे, लावायला काय अडचण नाही आपल्याला, पण त्याची आपण माहिती घेऊन बघूया. मग आमचे मित्र साहेब जाधव यांच्याशी आम्ही चर्चा करून ते रान दाखवून डोंगरकाठी आम्ही ते आलं घेतलं. त्यामध्ये मला चांगलं गुंठ्याला साडेपाचशे किलो याप्रमाणे ॲव्हरेज मला मिळालं. भाव पण चांगला मिळाला, माझे पैसे झाले. त्यामुळे माझी इच्छा आणखीन वाढत गेली. त्यामुळे मी एक ह्या वर्षी एक एक एकर आलं घेतलं आहे. बियाणं आपले घरचे होते, बियाणे घरचे असल्यामुळे तो बियाणाचा एक लाख रुपये खर्च माझा वाचला आहे.
बरोबर.
पण आत्तापर्यंत आल्याला मला औषधे, लागवड आहे, रासायनिक खते, परत तुमची मेहनत, हे सगळे मिळून मला एक अडीच लाखापर्यंत आता खर्च माझा झाला आहे. बियाण्याचा धरून साडेतीन लाखापर्यंत माझा आता आल्याचा खर्च झाला आहे. माझं अपेक्षित उत्पन्न आहे की गेल्या वर्षी मी साडेपाचशे किलो काढले, ह्यावेळी कमीत कमी साडेसहाशे ते सातशे किलो काढायचा, म्हणजे पंचवीस ते सत्तावीस टन उत्पन्न घ्यायचा माझा मानस आहे.
हां, आता ते झालं उत्पन्नाबद्दल, पण आल्यात यावर्षी बऱ्याच वेळेला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजे शंभर टक्के मधल्या सत्तर ते ऐंशी टक्के लोकांच्या आलं लागायला चालू झालेलं आहे. कारण आपण यावर्षी बघितलं तर आपल्या या पश्चिम maharashtra भागात पाऊस काळ जास्त वेळ झालेला आहे आणि कंटिन्यू एकसारखा पाऊस आणि वातावरणातला बदल याच्यामुळे आलं लागण्याचं प्रमाण जास्त आहे. मी आता आपल्या प्लॉटमध्ये बघितलं तर कुठं सुद्धा एक सुद्धा कुठंही स्पॉट तसा आढळत नाही की तिथं आलं लागलेलं आहे.
बरोबर
तर याचं तुम्ही काळजी कशी घेतली याच्याबद्दल थोडी शेतकऱ्यांना माहिती द्या.
बरोबर. आले पीक हे पावसामुळे पाण्याच्या अति ह्याच्यामुळे ते जाण लागण्याची शक्यता असते, त्याला सडकूच लागते त्याला. मग ते नियोजनात धरून मी माझी बांधाची जी रुंदी होती ती सुरुवात प्रथम मी कमी केली, पाणीचा निचरा होईल याप्रमाणे जमिनीची लेवल ठेवली आणि पाणी साठवून दिलं नाही, पाणी निघून जाईल याचा पूर्ण मी काळजी घेतली. त्याचबरोबर वेळोवेळी मला वांगी सिद्धनाथ कृषी सेवा केंद्र, असंच माऊली कृषी सेवा केंद्र आणि तसेच आमचे श्रीराम कृषी सेवा केंद्राचे आमचे मित्र हिम्मत जाधव यांचे वेळोवेळी मी मार्गदर्शन घेतले आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे आपल्याला आले लागू नये किंवा करपा येऊ नये याची काळजी, विशेषतः काळजी मी घेऊन त्यांच्या सल्ल्याप्रमाणे औषध फवारणी किंवा औषध ठिबक ठिबकद्वारे सोडणे हे परिपूर्णपणे केलेलं आहे.
बर, मग आता हे शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की फक्त लावून घरी बसून चालत नाही, तुम्ही रोज इथं एक ते दोन तास देणं वेळ महत्त्वाचा आहे.
बरोबर
आता मी माझे शेजारीच आहेत, मी बघत असतो सकाळी उठले की आवरून ते पहिले शेतात येतात आणि आलं पीक पूर्ण फिरून बघा, कारण अ, फक्त बांधावाला दिसलं काळं कुट्टं आलं की जाऊन घरी बसला असं होऊन चालत नाही. कारण एक एक पान बघावं लागतं, कुठं करपा आलाय का, कुठं आलं लागलंय का, हे बघावं लागतं. कारण आपल्याला ते नुकसान टाळायचं असेल तर नुकसान होण्यापासून त्याला अ, वाचवलं पाहिजे आपण. तर अ, अशा प्रकारचे नियोजन करूनच तुम्ही अ, कोणतंही पीक घेतलं तरी त्यात तुम्हाला अ, यश मिळेल.
उत्पन्न.
आणि अ, योग्य काळात म्हणजे मार्केटचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे. लावायच्या आधीच तुम्ही मार्केटचा अभ्यास करा की बाबा आलं निघण्याच्या सात आठ किंवा नऊ दहा महिन्यांनी अ, काय दर निघेल किंवा अंदाजे काय दर असू शकतो, किंवा मार्केटमध्ये बाबा लावलेलं उत्पादन आत्ता maharashtraत किती आहे, त्याचा दर काय असेल किंवा त्याची आवक किती होणार आहे, मग मागच्या वर्षीच्या एवढ्या आवकमध्ये किती दर होता आणि पुढच्या वर्षी किती असू शकते, हा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आणि नंतर मग अ, दराचं नियोजन बघूनच आपण ती रिस्क घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीनंच आपला खर्च आणि नियोजन, कारण अ, नियोजन व्यवस्थित परफेक्ट केलं, खर्च थोडा जास्त झाला तर तुमचं उत्पन्न शंभर टक्के जास्त निघणार आहे आणि त्याच्यातून तुम्हाला फायदासुद्धा जास्त निघणार आहे. तर अ, अशा पद्धतीने तुम्ही अ, तुम्हीसुद्धा अ, हे व्यवस्थापन करा. आता अ, शेवटी आपण जाताना एवढं सांगतो की अ, विचारायचं आहे त्यांना की spinklerमध्ये अ, म्हणजे समजा घाण अडकणं असेल किंवा इतर गोष्टी असतील अ, किंवा त्यासाठी काय फिल्टर वगैरे वापरावा लागतो का, या गोष्टीची थोडी अ, वैयक्तिक spinklerसाठी अ, थोडी त्यांनी शेत शेतकऱ्यांसाठी माहिती द्यावी, जेणेकरून त्यांना सुद्धा हा अ, प्रयोग आपल्या शेतीमध्ये करता येईल.
हां, हा प्रश्न बरोबर आहे. spinklerची स्वच्छता म्हणजे आपल्या विहिरीत शक्यतो शेवाळ साठू नये किंवा पालापाचोळा पडू नये याची आपण काळजी घेतलीच पाहिजे. त्याबरोबर फिल्टर जोडला पाहिजे आणि वेळोवेळी ठिबकमधून म्हणजे सबलाईनमधून पाणी काढणे, फ्रेश वॉल स्वच्छ करणे याची काळजी घेतली की spinklerला काही अडचण येत नाही, ते चांगल्या पद्धतीने आपण हाताळू शकतो.
हा म्हणजे अ, हेच आहे आपलं अ, म्हणजे आपलं कसं होतंय, लावताना आपण पूर्ण जोशमध्ये असतो, बाबा ठीक आहे करता येईल करता येईल, पण अ, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं होतं की कधी फ्लश वॉल स्वच्छ करत नाहीत, फिल्टर धुण्याचा आळस करतात आणि मग अ, वेळ निघून गेलेली असते, कुठं ब्लॉकेज झालेलं असतात, काय झालेलं असते आणि पीक ज्यावेळी जास्त वाढतं त्यावेळी आपल्या हातात ह्या गोष्टी राहत नाहीत किंवा ते आपण ठिबक काढू शकत नाही किंवा स्वच्छ करू शकत नाही. त्यामुळे हे वेळोवेळी तुम्ही केलं तर आपलं ठिबकची लाईफसुद्धा यामध्ये वाढते किंवा spinkler असेल, इतर गोष्टी कोणत्याही असतील ज्याद्वारे तुम्ही पाणी देताय, या गोष्टींची स्वच्छता किंवा निगा ही आपण राखली पाहिजे, जेणेकरून त्याची लाईफ वाढावी. तर अ, आता ह्या क्षेत्रात तुम्ही सांगितलं की असा असा खर्च आम्हाला म्हणजे उत्पन्न अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे.
अ, तुम्हाला काय वाटतंय की अ, हे अ, कोणत्या महिन्यात निघेल आणि त्यावेळी अ, दर काय अ, लागेल किंवा अंदाजे दर बाबा चाळीस ते साठ या दरम्यान असेल किंवा पन्नास ते सत्तर या दरम्यान असेल, थोडं त्याबद्दल माहिती द्या.
कसं आहे, मी लागण ही मेमध्ये केलेली होती. पंधरा सतरा मेला मी लागण केली होती. सात साडेसात महिन्याच्या म्हणजे डिसेंबरच्या पुढे हे परिपक्व होतं आहे काढण्यासाठी. मग त्यावेळी मार्केटचा अंदाज घेऊन काय परिस्थिती बघून डिसेंबरमध्ये काढले तरी चालतंय किंवा पुढे दोन तीन महिने गेले तरी चालतात. पण आता स गेल्या वर्षीची आणि सध्या दराची परिस्थिती पाहता गेल्या वेळी दर मिळण्या अपेक्षित नाही, पण तरी पण हे आले पिकाचे अति पावसामुळे झालेले नुकसान बघता बऱ्यापैकी एक पन्नास ते साठ रुपयेपर्यंत अंदाजे दर मिळेल अशी अपेक्षा आहे.
तर मित्रांनो, अ, आज आपण अ, हेच आल्याबद्दल तुम्हाला माहिती देण्याचं कारण होतं अ, की नवनवीन प्रयोग आपण शेतीमध्ये केले पाहिजे आणि असं धाडस केल्याशिवाय पण आपल्याला अनुभव येत नाही. आणि असं धाडस करणारे आमचे अ, मित्र अ, अ, हे आपल्यासोबत अ, आज उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्याला हा अ, वेळ दिला आणि त्यांचं जे अ, मार्गदर्शन आपल्या माध्यमातून लाभलेलं आहे त्यासाठी त्यांचं मी आभार मानतो.
नमस्ते.
धन्यवाद.